साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नांदेड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केलेल्या कारवाईमध्ये किनवट शहरामध्ये मोटरसायकल चोरणारी टोळी 18 मार्च रोजी जेरबंद करण्यात आली आहे. त्यांच्याकडनं 21,47,000 रुपये किमतीच्या 61 मोटरसायकली जप्त करून 6 आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्याकडनं 51 गुन्हे उघड करण्यात आलेत. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी स्थानिक गुन्हे शाखेला मोटरसायकल चोरी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांनी पथकाची स्थापना केली. दरम्यान 18 मार्च रोजी त्यांना किनवट येथील काही इसमाकडे चोरीच्या मोटरसायकली असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीवरनं पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक आनंद विचेवार आणि सचिन सोनोने यांच्या 2 पथकांना किनवट इथे रवाना केलं. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या माहितीवरनं त्या ठिकाणी जाऊन माहितीप्रमाणे बालाजी माने, दीपक कोकुर्ले, रमेश क्यापाक तसेच राजू भगत, शफी फकरोचीन सय्यद यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी मोटरसायकल चोरी केल्याचं सांगितलंय. त्यांच्याकडनं 21,47,000 रुपये किमतीच्या 61 मोटरसायकली जप्त करण्यात आल्यात. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामधील एकूण 51 मोटरसायकली चोरीचे गुन्हे उघड करण्यात आलेत. उर्वरित 10 मोटरसायकली चोरीच्या गुन्ह्याबाबत शहानिशा करून संबंधित पोलीस ठाण्यास देण्यात येत आहेत. या आरोपींकडनं इतर आरोपी आणि गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. दरम्यान आरोपींकडनं चोरीच्या मोटरसायकली खरेदी करणाऱ्या इसमांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ताब्यामधील आरोपींना पुढील तपासासाठी संबंधित पोलीस ठाण्यास देण्यात आलंय. कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक आनंद विचेवार, सचिन सोनवणे, आशिष बोराटे, दत्तात्रय काळे, गंगाप्रसाद दळवी, पोलीस अंमलदार माधव केंद्रे, गुंडेराव कर्ले, सुरेश घुगे, संजीव जिंकलवाड तसेच देवा चव्हाण, बालाजी यादगीरवाड, गजानन बयनवाड तसेच मोतीराम पवार, तानाजी येळगे, मारुती मोरे, महेश बडगू, रणधीर राजबंसी, धम्मा जाधव, हेमंत विचकेवार, गंगाधर घुगे, हनुमान सिंग ठाकूर यांचा समावेश होता.
तसेच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी शहर आणि जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलं आहे आणि त्या अनुषंगानं तपास सुरू आहे. त्यामुळे जनतेस आपली मोटरसायकल पार्किंग करताना आवश्यक ती त्यांनी काळजी घ्यावी याबाबत आणि कमी किमतीमध्ये कोणी चोरीची मोटरसायकल देत असेल तर पोलिसांना संपर्क साधावा असं आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी केलंय. मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.